कधीतरी एकेकाळी लळा लागला होता एका जिवलग मित्राचा. वाटायचे माझ्याशिवाय करमत नसावे. पुन्हा पुन्हा जवळ बोलवायचा. माझ्या ओठावर हसू खुलताच फोटो घ्यायचा शुभ्र माळेचा. काळे चमकदार डोळे पाहतच राही रंग गुलाबी गालांचा. कधीतरी एकेकाळी लळा लागला होता एका जिवलग मित्राचा. करून दिली त्याने जाण यौवनाची. दारी मंडप सजला सगळे सोयऱ्यांनी लग्न सोहळ्याचा. आणि घेतला घालून फास मी संसाराचा. अनेक दिवस अनेक रात्री उलटून गेल्या, तशा भेटी कमी होत गेल्या मित्राच्या. वाटायचे सांगाव्या गोष्टी मित्राला सुखदुःखाच्या, पण विसरून जाई भेटी होत उमावस्या पुनवेच्या. कधीतरी एकेकाळी लळा लागला होता एका जिवलग मित्राचा. काळ्या भोर केसांनी रंग घेतला उन्हातल्या डोंगरी करड्या गवताचा. गोऱ्या मुखवट्याने वर्ण स्वीकारला सुरकुतल्या पिकल्या पानांचा. किलबिलले डोळे शोधू लागले तुझ्या डोळ्यात डोळे घालून आनंद लुटायचा. संपून गेल्या डोळ्यापुढच्या लहरी उजेडाच्या, आता राहिल्या लहरी फक्त काळोखाच्या. कधीतरी एकेकाळी लळा लागला होता एका जिवलग मित्राचा. जिवलग मित्रा, आमच्या दोघांत दुरावा निर्माण झाला पुढच्या आयुष्याचा. आता मनस्वप्नातल्या प्रतिबिंबाशी करीन मी गुजगोष्टी मधुर स्मरणाच्या.